MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जि.परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेतील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. आज जि.परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेला पुणे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणेच्या अधिव्याख्याता सन्माननीय राजश्री तिटकारे यांनी भेट दिली. भेटीदरम्यान या शाळेच्या माजी विद्यार्थी असल्याने शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीमधील गरीब व होतकरू 35 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे वर्गभेटी करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. शाळेतील सर्व शिक्षकांना बदलत्या अध्यापन शैलीबाबत मार्गदर्शन केले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गोष्टींमधून मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांची मने जिंकली. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सुप्रिया बांगर, उपाध्यक्ष सोहेल बेपारी, सदस्य श्री दादाभाऊ मुलमुले, शाळेचे माजी अध्यक्ष डॉक्टर विजय देशपांडे, पालक सागर पिंगट, ग्रामस्थ श्री संतोष साळुंके सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मागील शैक्षणिक वर्षात शाळेने मिशन बर्थडे उपक्रमाच्या माध्यमातून मिळवलेला लोकसभा मंथन, ऑलिम्पियाड इत्यादी स्पर्धा परीक्षांमध्ये मिळवलेले यश, तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये मिळवलेले यश, लोकसहभागातून केलेले कार्यालय, digital hall, solar system, spoken इंग्रजी याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद व व्यवस्थापन समितीचे कौतुक केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मीरा बेलकर यांनी यांचा सन्मान केला. उपशिक्षक संतोष डुकरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. शाळेतील उपशिक्षक हरिदास घोडे, कविता सहाने, सुवर्णा गाढवे, प्रवीणा नाईकवाडी, योगिता जाधव, सुषमा गाडेकर, अंजना चौरे यांनी संपूर्ण नियोजन केले. शिक्षणतज्ज्ञ श्री विलास पिंगट यांनी सर्वांचे आभार मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.